Vrunda Tilak यांचं भाषण, अहिल्याबाई एक प्रेरणास्रोत.
जे आपल्या मार्गात चाचपडत असतील त्यांनी दिशा मिळावी म्हणून आदर्श व्यक्तिमत्वांकडे पाहावं. यशस्वी असतील त्यांनी यशासोबत समाधानही मिळावं म्हणून इतिहासातील व्यक्तिमत्वांचा अभ्यास करावा आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेणं हे तर सगळ्यांसाठीच महत्त्वाचं असतं. इतिहासाने खांद्यावर घेऊन आपल्याला उंचावलेलं असतं म्हणून आपल्याला भविष्य दिसतं हे आपण कधीच विसरता कामा नये. महिला दिनाचा जल्लोष सुरू असणाऱ्या ह्या मार्च महिन्यात आजच्या आधुनिक काळातील महिलेलाही आदर्शवत असतील, ज्यांच्याकडून प्रेरणा घेता येईल अशा समर्थ भारतीय स्त्री व्यक्तिरेखांपैकी एक महत्त्वाची व्यक्तिरेखा म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. केवळ भारताच्याच नव्हे तर संपूर्ण विश्वातील यशस्वी स्त्री राज्यकर्त्यांच्या सूचीतलं एक ठळक नाव म्हणजे अहिल्याबाई होळकर. 31 मे 2025ला त्यांची 300वी जयंती आहे. लक्षात असं येतं की 300 वर्षांपूर्वी होऊन गेलेल्या अहिल्याबाईंचं आयुष्य अगदी आजच्या आधुनिक काळातल्या स्त्रीच्या समोर असलेल्या आव्हानातही तिला मार्गदर्शक ठरावं आणि आजही कालसुसंगत वाटावं असंच आहे. चोंडी नावाच्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या एका लहानशा गावात सामान्य घरात जन्मलेली ही मुलगी माळव्यातील इंदूरच्या सुभेदार होळकरांची सून होते. इतका प्रदीर्घ काळ राज्य करते ह्यामागे होती त्यांची स्वतःची कुशाग्र बुद्धी आणि निर्मळ, दृढनिश्चयी आणि धाडसी मनोवृत्ती. त्या प्रदीर्घ सुशासनाच्या मागे होते त्यांचे सासरे सुभेदार मल्हारराव होळकर आणि सासूबाई गौतमाबाई यांनी त्यांना दिलेले राजव्यवहाराचे, राजकारणाचे, समाजकारणाचे, अर्थव्यवहाराचे धडे. जिज्ञासू वृत्तीने अहिल्याबाई सारं शिकल्या. शिस्त, नैतिकता, नियमितता या गुणांनी त्या शिक्षणाला तेज आलं. मिळालेलं ज्ञान त्यांनी आचरणात आणून लखलखीत केलं आणि अवतरलं एक सुराज्य. त्यांनी लोककल्याणकारी राज्य कसं असावं याचा एक आदर्शच निर्माण केला. त्यांच्या राज्यात शांतता होती, सुव्यवस्था होती, अनुशासन होतं, समृद्धी होती, न्याय होता. अशा सुराज्यासाठी ही कर्मयोगिनी निरंतर कार्यरत राहिली. त्या रणनीती शिकल्या तीही अगदी मुळापासून. म्हणजे दारुगोळा कसा करावा, तो कसा ठेवावा, न्यावा कसा हे जसं शिकल्या तसंच तलवारबाजी, घोडेस्वारीत देखील पारंगत झाल्या. महिला योद्ध्यांची पलटण त्यांनी तयार केली.
एखाद्या अपयशाने किंवा दुःखाने खचून जाण्याच्या आजच्या युगात अहिल्याबाईंचं आयुष्य पाहिलं तर अचंबाच वाटतो. किती पराकोटीचं दुःख एखाद्याच्या वाट्याला यावं. पतीचा अकाली मृत्यू, मुलाचा अकाली मृत्यू, त्याच्यानंतर ज्याच्याकडे अपेक्षेने पाहावं त्या नातवाचा म्हणजे मुलीच्या मुलाचा अकाली मृत्यू, सती गेलेल्या सासवा, सुना, नातसुना, मुलगी, किती दुःख, किती वियोग एखाद्या व्यक्तीला सहन करायला लागावेत. वैयक्तिक आयुष्य दुःखमय असतानाही त्यांचं प्रशासन मात्र धवल, निर्मळ, उज्ज्वल होतं. हे दुःख पचवून त्या कशा उभ्या राहिल्या असतील? देवावरील त्यांच्या अढळ श्रद्धेने त्यांना दिलेलं सामर्थ्य हे तर त्याचं कारण आहेच, पण त्यांनी स्वतःचं खाजगी आयुष्य, वैयक्तिक दुःख महत्त्वाचं न मानता लोककल्याणकारी राज्यकारभार आणि समाजाचं हित हेच महत्त्वाचं मानलं, हेही त्याचं एक कारण आहे. एखादं ध्येय समोर ठेवून त्यासाठीचे कठोर परिश्रम आणि नियोजन हेच यशप्राप्तीचं रहस्य आहे असं मानलं जातं. अहिल्याबाईंनी त्यांच्या आयुष्यात हेच अंमलात आणलेलं आपल्याला आढळतं. त्यांचं ध्येय होतं लोककल्याणकारी राज्य आणि आपल्या धर्माचं, राष्ट्राच्या अस्मितेचं रक्षण. त्यासाठी सतत ध्यास घेऊन त्यांनी अपार परिश्रम केले. आपल्या कामाचा भविष्यात कसा परिणाम होणार आहे ह्याचं अचूक भान, समाज कसा घडतो ह्याची जाण आणि आपली भूमिका त्यात काय असावी ह्याचं सुयोग्य आकलन, आपला हिंदू धर्म आणि स्वातंत्र्यही पुनर्स्थापित करण्याचे यशस्वी प्रयत्न म्हणजेच अहिल्याबाईंचं जीवन. अहिल्याबाईंच्या काळाचा विचार केला तर लक्षात येतं की मूर्तिभंजकांनी हजारो मंदिरं उद्ध्वस्त केली होती. आपल्या वैयक्तिक संपत्तीचा उपयोग करून अहिल्याबाईंनी ह्या मंदिरांचं पुनर्निर्माण केलं. संपूर्ण भारतवर्षात उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत किती ठिकाणी अहिल्याबाईंनी मंदिरांचा जीर्णोद्धार, दुरुस्ती आणि निर्माण केला हे पाहिलं की मनात नवल दाटून येतं. काशी, कांची, अवंती, गया, सोमनाथ, अयोध्या, मथुरा, हरिद्वार, द्वारका, बद्रिकेदार, रामेश्वर, जगन्नाथपुरी कितीतरी मंदिरं सांगता येतील. अगदी आपल्या महाराष्ट्रातच बघायचं म्हटलं तर नाशिक, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, पंढरपूर, जेजुरी, परळी वैजनाथ यादी खूप मोठी आहे. किती देवालयं, धर्मशाळा, घाट, विहिरी, पाणपोया, किती नावं घ्यावी. त्यांनी अनेक ठिकाणी धर्मकार्य पुन्हा सुरू करवली. यातून काय झालं तर सामाजिक अभिसरण घडून आलं, एकता प्रस्थापित झाली, त्यातून सर्वांचं मनोधैर्य उंचावलं आणि त्याचा परिणाम म्हणून धर्म आणि राष्ट्रावरचा जनतेचा विश्वास वाढला.
आणि हे त्यांनी केवळ स्वतःच्या राज्यापुरतं म्हणजे माळव्यामध्येच केलं असं नाही, तर संपूर्ण भारतवर्षात केलं. आज आपण कर्तृत्वाच्या कक्षा रुंदावण्याच्या आणि कार्याचा परीघ मोठा करण्याच्या संकल्पना मांडतो, ते सगळं अहिल्याबाईंनी 300 वर्षांपूर्वीच प्रत्यक्षात आणलं होतं. ईश्वराने माझ्यावर जे उत्तरदायित्व सोपवलं आहे ते पार पाडणं हे माझं कर्तव्य आहे. प्रजेला सुखी ठेवणं हे माझं काम आहे. माझ्या प्रत्येक कृत्याची जबाबदारी माझ्यावर आहे. आज सत्ता आणि बळाच्या जोरावर मी जे कार्य करते आहे त्याचा मला परमेश्वरापुढे अखेरी जाब द्यावा लागेल, अशी त्यांची भावना आणि वर्तन होतं. आजही त्यांच्या महेश्वरच्या वाड्यात हे वाक्य लिहिलेलं आपल्याला आढळतं. राज्यकारभार करतानाही शंकराच्या आज्ञेवरून असं त्या दरवेळी लिहित आणि म्हणत देखील. त्यामुळे एक प्रकारे निष्काम कर्मयोग त्या आचरत होत्या. राज्य स्वामित्व भावनेने न करता विश्वस्त भावनेने करणं आणि सचोटीने करणं हे त्यांचं उदाहरण आपल्याला सगळ्यांनाच आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा सामाजिक कामात किंवा अगदी वैयक्तिक आयुष्यातही मार्गदर्शक आहे. त्या काळाच्या प्रथेप्रमाणे त्या सती निघाल्या असताना मल्हाररावांनी त्यांना विनंती केली, तू सती जाऊ नकोस, तूही गेलीस तर प्रजेकडे कोण पाहिल? त्या विनंतीला मान देऊन त्या सती गेल्या नाहीत, पण त्यांनी सर्व वैयक्तिक सुखांचा तत्क्षणी त्याग करून रयतेच्या कल्याणासाठी स्वतःला वाहून घेतलं. त्यागमय तपस्वी आयुष्य त्या जगल्या. विधवा स्त्रीला कोणतेही अधिकार नसतानाच्या काळात त्यांनी विधवा असूनही समर्थपणे राज्य केलं. झालेल्या विरोधाला आपल्या सुशासनातून उत्तर दिलं. त्यांनी आपल्या राज्यात विधवांना स्वतःच्या इच्छेप्रमाणे दिवंगत पतीच्या संपत्तीचा विनियोग करण्याचे अधिकार दिले होते. विधवांना त्यांच्या इच्छेनुसार दत्तक घेता येण्याचा अधिकार दिला. त्यांनी स्वतः कधीही पडदा पद्धत अंगीकारली नाही. आपल्या राज्यात हुंडाबंदी केली, जातीभेदांचं निर्मूलन केलं. हे सगळं अहिल्याबाईंच्या नवविचारांचंच चिन्ह आहे. आणि म्हणून अशी आधुनिकता अंगी बांधलेल्या अहिल्याबाई या 300 वर्षांपूर्वीच्या असूनही आजही कालसुसंगत वाटतात. रूढी ह्या त्या काळानुसार, त्या त्या वेळच्या आवश्यकतेनुसार बदलत राहतात, पण परंपरा म्हणजे आपल्या संस्कृतीत हजारो वर्षांपासून चालत आलेली शाश्वत सनातन मूल्य. आधुनिकता म्हणजे केवळ जुन्याचा त्याग करणं नाही, तर सनातन मूल्यांचा सजगपणे अर्थ समजून घेणं, त्यांची काळानुरूप मांडणी करणं आणि त्यानुसार प्रत्यक्षात व्यवहारही करणं, हे सगळं म्हणजे आधुनिकता. अशी आधुनिकता 300 वर्षांपूर्वीच अहिल्याबाईंनी अंगीकारलेली आपल्याला दिसते. अहिल्याबाईंची प्रतिमा आपल्याला दिसते ती हातात शंकराची पिंड असलेली, पण त्यांची धार्मिकता फक्त व्रतवैकल्यांच्या पुरतीच आणि पूजापाठांपुरती मर्यादित नव्हती.
धर्म म्हणजे जीवन पद्धती, आपण आपले जीवन कसं व्यतीत करावं याचं मार्गदर्शन, असं धर्मजागरण करण्याचं काम अहिल्याबाईंनी केलं. लोककल्याणासाठी धर्म, सामाजिक समरसतेसाठी धर्म, राष्ट्राच्या अस्मितेसाठी धर्म, भारतीयत्वाची ओळख असलेला धर्म, या सगळ्या व्याख्या त्यांनी प्रत्यक्ष आपल्या आयुष्यात जगून दाखवल्या. संघर्ष नाही समन्वय, संघर्ष नाही सहकार, या उक्तीनुसार त्यांचं आयुष्य होतं. पण जिथे आवश्यक तिथे कठोर व्हावंच लागतं, हेही त्यांचं आयुष्य आपल्याला शिकवतं. आणीबाणीच्या प्रसंगीही ध्येयपूर्वक परिस्थितीचा सामना कसा करावा ते त्यांनी दाखवून दिलंय. त्यांचं कोमल ममतामयी व्यक्तिमत्व वेळप्रसंगी कणखर, पोलादी कसं व्हायचं याचा प्रत्यय वेळोवेळी येतो. मग राघोबा दादा असतील, चंद्रावत असतील किंवा महादजी शिंदे यांचं बोलणं असेल, जे वाकड्या नजरेने पाहतील त्यांना मी अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही अशी अगदी स्पष्ट समज त्या निर्भीडपणे देतात. हे सामर्थ्य, ही जिद्द, हा कणखरपणा आजच्या स्त्रीला देखील अत्यंत आवश्यक असाच आहे. त्यांनी दानधर्म भरपूर केला, पण अवास्तव खर्च मात्र अजिबात होऊ दिला नाही. एवढा दानधर्म होत आहे म्हणून कोणी गवताची पेंडी फुकट नेईल तर ते शक्य नाही, असं त्यांच्या कारभाराविषयी म्हणत. ही सजगता आपल्याला आपल्या दैनंदिन व्यवहारातही आदर्शवत अशीच आहे. मातृहृदयी अहिल्याबाईंचा राज्यकारभार अत्यंत न्यायनिष्ठ, नीतिमान, प्रजाहितकारी होता. सात्विक विवेकपूर्ण स्त्रीत्वाचे रूप म्हणजे अहिल्याबाई. स्त्री शक्तीचे तेजस्वी, खंबीर, वज्रासमान प्रखर दर्शन म्हणजे ही अहिल्याबाई. आज संपूर्ण जगाचा विचार केला तर सगळीकडे आयुष्याचा वेग वाढलाय. अशा ह्या आजच्या अस्थिर धकाधकीच्या काळात काहीच शाश्वत नाही अशी शंका येण्याच्या काळातही ज्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी असं विलक्षण तेजस्वी आयुष्य म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर.
श्रोतेहो, Vrunda Tilak यांचं भाषण अहिल्याबाई एक प्रेरणास्रोत आत्ताच आपण ऐकलं. श्रोतेहो.